नमस्कार मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपले स्वागत आहे आपल्या आवडते कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी स्वतः कोणत्या कपाशी बियाण्याची लागवड करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी शेतीविषयी असेच अजून एक नवीन नवीन माहिती टाकीत असतो माझ्या चॅनलवर. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आता खरीप हंगामा चालू झालेला आहे आणि आज आता तारीख आहे नऊ जून आणि आता काल परवा खूप पा दोन तीन पाऊस झाले आणि आता जमिनीत पाहू शकता खूप ओलं झालेली आहे जमिनीत आणि पाऊस पण खूप झाला आणि आता बरेच शेतकरी आता लागवड करायला चालू करीत आहेत कपाशीची. तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या जमिनीसाठी कोणती कपाशी बियाण्याची लागवड केली. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा माझी जमीन कोणती आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, मी राहतो रा परभणीला, परभणी जिल्ह्यात. तर माझी जमीन सेलू रोडला सर्वात भारी म्हणजे क्वालिटीची जमीन आहे आणि भारी क्वालिटीची, हे पाहू शकता काळी माती आहे, प्युअर भारी जमीन आहे, बागायती जमीन. तर ह्या बागायती जमिनीसाठी मी तीन प्रकारच्या कपाशीची निवड केलेली आहे आणि ती कोणती आहे मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा दाखवतो. तर ही पाहू शकता मित्रांनो, ही आहे प्रभात कंपनीची सुपर कॉट. सुपर कॉटचा मी व्हिडिओ टाकला होता मागं चॅनलवर. मी मागच्या वर्षी पण लागवड केली ती आणि ही खूप शेतकरी लागवड करतात, दरवर्षी शेतकरी ही लावतात आणि मी पण दरवर्षी ला लावून मागच्या वर्षी मी अठरा क्विंटल ह्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. तुम्ही ही लावून पहा, चांगली आहे. हिचा कालावधी एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस आहे. हिची फ फरदड घ्यायची नाही. ही भारी जमिनीत आणि हलक्या जमिनीत पण येते. मध्यम जमिनीत खास बनवली ही मध्यम जमीन आणि भारी जमिनीसाठी, त्यामुळे मी भारी जमिनीत बागायती जमिनीत ही लागवड करीत आहे. तुम्ही तुमच्या हलक्या जमिनीत पण लागू शकता. दहा ते पंधरा क्विंटल तुम्हाला हलक्या जमिनीत पण उत्पन्न भेटेल. ही तिन्ही जमिनीसाठी चांगली व्हरायटी आहे. ह्याचं मेन म्हणजे पाच ते सहा ग्रॅम टपोरं बोंड आहे आणि मोठ्या बोंडात ही चांगली व्हरायटी आहे. आणि हिची फरदड घेऊ नका. बरेच शेतकरी काय करतात की आज लावतात हलक्या जमिनीत आणि चांगली नाही आली की प एक दोन येतण्या करून मोडून दुसरं पीक लावतात, त्यामुळे तसं करू नका. फरदड घेण्याची काही गरज नाही. पूर्ण तीन चार येतण्या करून मोडा आणि पु पुन्हा तुम्हाला काही उत्पन्न उन्हाळी का काही लावायचं असेल तर लावा, पण हे पूर्ण ह्याचं उत्प येचण्या करून घ्या आणि मगच दुसरं पीक लावायचं असलं तर लावा. दुसरी बॅग म्हणजे मी ही पहिली लावत आहे. ह्याच्या मी तीन बॅग घेतलेल्या आहेत सुपरकॉटच्या.
ही दुसरी बॅग म्हणजे मित्रांनो ही आहे राशी कंपनीची सहाशे एकोणसाठ. हिचा पण मी व्हिडिओ टाकला होता चॅनलवर. ही पण खूप छान व्हरायटी आहे. ही मागलच्या वर्षी पण ल मी लावली होती आणि दो दोन वर्षापासून लावत आहे मी. ही एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ ह्या सुपरकॉटसारखीच ह्याची पण कालावधी आहे. ह्या राशी कंपनीची सहाशे एकोणसाठची ही पण चांगली व्हरायटी आहे. हिची पण बोंडाचे वजन मोठे आहे, सहा ग्रॅम प पर्यंत हिचं बोंड आहे. हिच्या सरकीत खूप इतर तुलनेत हिची सरकी हे आहे मोठी आहे आणि हिचे प जास्तीत जास्त पन्नास टक्के ह्याच्यात पाच पाकळ्याचे बोंड आहेत आणि सुपरकॉटमध्ये पण जास्ती करून पाच पाकळ्याचे बोंड आहेत. त्यामुळे ह्या दोन्हीची मी निवड केलेली आहे. हिची पण फरदड घ्यायची काहीही गरज नाही. भारी जमीन आणि मध्यम जमिनीसाठी ही व्हरायटी आहे राशी सहाशे एकोणसाठ. आणि तिसरी क व्हरायटी म्हणजे बिग बॉस. ही मी मित्रांनो का निवड केलेली आहे, हिचं मी क कधी ला जास्त लागवड करीत नाही, पण मी ह्या वर्षी निवड केली. बऱ्याच शेतकऱ्यांना काय होते की बिग बॉस बिग बॉस खूप मार्केटमध्ये ही व्हरायटी येत येत आहे विकायला आणि मार्केटमध्ये भेटतसुद्धा नाही. काही काही लोक दीड हजार रुपये देऊन ही व्हरायटी घेत आहेत. त्यामुळे ही मी म्हणलो लावून पाहू एक वर्षी हिचा काय रिझल्ट येतो, कसे बोंड आहेत, बिग बॉस नाव आहे तरी खरंच मोठे बोंड आहेत का, एकदा लावून बघू म्हणलो ह्या वर्षी. त्यामुळे मी ही व्हरायटी घेतलेली आहे. आणि हिची पण मित्रांनो कालावधी एकशे चाळीस ते एकशे साठ दिवस कालावधी आहे. ह्या वर्षी मी ही एक दोन तीन बॅग लावून पाहणार आहे. हे खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही तुम्हाला राशी आणि सुपरकॉट लावायची असली तर लावून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि मी ही किती रुपयाला घेतली तर काही काही शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो. ही मी राशी मला भेटत नव्हती मार्केटमध्ये, खूप श दुकानात फिरून ही भेटली राशी. त्यामुळे हिची किंम किंमत आहे मित्रांनो नऊशे रुपये, नऊशे का साडेनऊशेला ही मला भेटलेली आहे. शंभर रुपये आगाव दिले म्हणून ही भेटली. आणि मित्रांनो ही मला भेटली आठशे रु चौसष्ट रुपयाला. हिच्यात कोणत्याही जास्त रेट पडला नाही, भाव टू भाव मला भेटलेले आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला आता ही मार्केटमध्ये एक संकेत कंपनी सं संकेत बॅग भेटते, ती कितीला तीन हजारला विकत आहे. तशा कोणत्याही बॅग घेऊ नका. त्याच तुम्ही दुसरी कोणती बॅग घेतली तर त्याच तीन हजारमध्ये तुम्हाला तीन बॅग येतील. त्यामुळे तशा इतक्या महागाच्या बॅग घेऊ नका. जर पन्नास शंभर रुपये असेल तर घ्या, जर तुम्हाला नऊशे हजारमध्ये पडत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त दीड हजार आणि दोन हजार आणि कुठं तीन हजार पण विकत आहे. त्यामुळे इतकी महाग घ्यायची गरज नाही. आणि मला ही बिग बॉस पण भाव टू भाव आठशे चौसष्ट रुपयालाच पडली आहे. त्यामुळे कोणतीही जास्त रेटची बॅग घेऊ नका. आणि जर तुम्हाला ह्या दोन बॅग लावायच्या असल्या तर लावू शकता, काही अडचण नाही. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर क आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते पण कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर तुम्ही मागलच्या वर्षी ही बॅग लावली असेल तर हिचे क किती उत्पन्न भेटले ते पण कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर.